रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
अतिप्रिय आवडे तुळशी बुक्का, तैशीच प्रीती करी भोळ्या भाविका, नामा पदपंकज पादुका, श्रीमस्तकी श्रीमस्तकी वंदितसे. मला सांगायचं एवढं, भगवान परमात्माला तुळशीची माळ घातलेलं ते व्यक्तिमत्व, तुळशीचं पान सेवन करणारी माणसं, पक्वान्नाला तुळशीच्या पानाचा स्पर्श करणं केलेला तो प्रसाद, या सगळ्या गोष्टी भगवान परमात्मा रंग रूप श्रीमंती गरिबी ज्ञान निर्बुद्धता काहीच न पाहता देव स्वीकारतायत. बरं, म्हणून तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा हृदयी कळवळा वैष्णवांचा, आवडे देवासी तो ऐका प्रकार, आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस, नामाचा उच्चार रात्रंदिवस, आवडे देवासी तो ऐका प्रकार. भगवान परमात्माला तुळशीची माळ आवडते माझ्या दादांनो. तुळशीची माळ आपण आपल्या गळ्यामध्ये धारण करणं म्हणजे आपलं जीवन किती पवित्र आहे हे सिद्ध होत आहे. ज्यांना गळ्यात माळ घातली त्यांना खूप जबाबदारीनं राहावं लागतं. हा, नाही तर माळ घालूनही चुकीची कामं केली तर ती माळ तर माळ नाही तर काळ आहे. तिला वास तिला स्वीकारा, जीवन पवित्र जगा, भगवंताचे प्रिय व्हा. तर मी हे सगळं का सांगते, तुळशीची माळ, तुळशीचं पान, मग जिथे स्पर्श आहे ती वस्तू भगवंतानं स्वीकारलेली आहे. सगळा संसार तुकोबाराने पांडुरंगाच्या स्वाधीन केला, हवाली केला. संसाराची कसल्याच प्रकारची चिंता करत नाहीत. एवढं कडकडीत वैराग्य ज्यांच्याकडे ते माझे जगद्गुरु तुकोबाराय. तुकोबाराय लक्षात घ्या, असं असं त्यांना थोडी सुद्धा अशी काळजी नाहीये की आता मी संसारात तुळशीपत्र ठेवलंय आणि मग कसं असेल माझ्या संसाराचं, कसं होईल, लेकरा बाळांचं कसं होईल, असं नाही. वैराग्य म्हणजे वैराग्य. आपलं कसं आहे पहा, आपल्याला क्षणिक वैराग्य येतं. माणसं घरात भांडणं झाली, राग आला की बायकोला म्हणतात चाललो मी घर सोडून.
आता थोडेच तुकाराम महाराज आहेत सगळे, आता फक्त म्हणतायत. मग आपल्या पण घरच्या म्हणतात माहिती आहे मला मोठे तुकाराम महाराज झाला तुम्ही, जा जाऊन तर दाखवा. तिलाही माहिती असते तुळजापूर सोडून कुठं जात नाही, चक्कर मारून इकडंच येतंय म्हणून. पण उगीच घरात धमकवायचं, चाललो मी चाललो मी. म्हातारी एक दिवस वैतागली, खरंच चालले तुम्ही? चाललो मी. म्हातारीनं कपड्याचं गाठोडं घेतलं आणि फेकलं, जा. <laughs> मग म्हातारं जागेवरच आईस्क्रीम होतं, आता नाही जात, पुढच्या वेळेस विचार करेन. मला सांगायचं एवढंच आहे तुम्हाला, असं महाराजांचं नाही. प्रपंचाच्या बाबतीमध्ये विरक्ती म्हणजे काय असते ते जगद्गुरु तुकोबारायांचं चरित्र शिकवत आहे. जगद्गुरु तुकाराम महाराजांची अशी स्थिती, घालोनिया भार राहिलो निश्चिंती, अशा स्थितीमध्ये आहे जगद्गुरु तुकाराम महाराज. जगद्गुरु तुकोबाराया त्यांच्या जीवनामध्ये एक अनुभव आहे की साधूच्या संगतीचा किती मोठा प्रभाव आहे, संताच्या कृपेनं माणसाच्या जीवनामध्ये किती मोठं परिवर्तन होतं. आणि बऱ्याच ठिकाणी जगद्गुरु तुकोबाराया भगवंताशी संवाद करताना म्हणतात, देवा अखंड जया तुझी प्रीती, मज दे तयाची संगती, मग मी कमळापती तुझ बाणानी कांटा. अखंड जया तुझी प्रीती, मज दे तयाची संगती. सत्संगाच्या बाबतीमध्ये जगद्गुरु तुकोबारायांना एवढी ओढ, एवढी आस, एवढी रुची आणि एवढं समाधान, साधूच्या बैठकीत बसणं, त्यांच्या सहवासात राहणं, त्यांच्या संगतीत राहणं महाराजांच्या अंतःकरणातला आवडीचा विषय तो, खूप आवडीचा विषय. बऱ्याच ठिकाणी म्हणतात तुकोबाराया, देवा साधूचा सहवास लाभणं, साधूच्या सहवासातला काळ म्हणजे आपल्या जीवनातला सगळ्यात मोठा पर्वकाळ, खऱ्या सच्चा साधकाच्या जीवनातला तोच खरा पर्वकाळ आहे. त्या संत महंतांच्या संगतीचा प्रभाव, परिणाम, त्या संगतीचं महत्व राहवलं नाही तुकोबारायांना आणि व्यक्त करण्यासाठी त्यांनी या अभंगाच्या दुसऱ्या चरणात भावना मांडली आहे.
ऐसा संतांचा महिमा, ऐसा संतांचा महिमा, ऐसा संतांचा महिमा, ऐसा संतांचा महिमा. महिमा ऐसा संतांचा.
खूप छान महाराज, खूप सुंदर. ऐसा संतांचा महिमा, ऐसा संतांचा महिमा, ऐसा संतांचा महिमा. तुकोबाराय म्हणतात झाली बोलायाची सीमा. संतांचं वर्णन करण्यासाठी आमच्या शब्दांना मर्यादा लागली.
शाब्दिकाचे काम नाही नाही शाब्दिकाचे काम नाही.
संतांचा महिमा तो बहुदुर्गम, शाब्दिकाचे काम नाही येथे. कान देऊन ऐका सगळ्यांनी. संतांचं वर्णन करण्यासाठी जगद्गुरु तुकोबारायांच्या वाणीला त्या शब्दांना मर्यादा लागते. झाली बोलायाची सीमा. पण कोणते संत? ज्यांचं अंतःकरण भगवान परमात्माच्या ठाई समर्पित झालेलं आहे. नाहीतर आपण आता पाहतो अलीकडच्या काळामध्ये फसवणारे, भुलवणारी माणसं खूप झालेली आहेत. एक गावकरी खूप साधे भोळे श्रद्धाळू वार वारक लोक होते का गावामध्ये, आणि मग गावातल्या लोकांनी ठरवलं की आपल्या गावामध्ये एक खूप मोठ्या महाराजांना प्रवचनासाठी बोलवायचं. महाराजांचा स्वभाव थोडासा फसवा होता, पण लोकांना ते माहिती नव्हतं. आणि मग महाराजांना बोलावलं आणि महाराज आमच्याकडे प्रवचनाला या. महाराज म्हटले प्रवचनासाठी येईल, पण एक लाख रुपये दक्षिणा तुम्हाला अगोदर जमा करावी लागेल. गावकरी म्हटले, बाबा गावामध्ये एवढी देणगी जमा होते, तुम्ही एक लाख काय आम्ही दोन लाख तुम्हाला देऊ, पण तुम्ही आमच्या गावात या. भगवंताच्या कृपेनं त्या गावाला खूप सधनता होती, काहीच कमी नाही. लोकांनी खूप देणगी जमा केली. महाराज म्हटले अगोदर दक्षिणा जमा करा. एक लाख रुपये जमा केले. महाराज प्रवचनासाठी आले. खूप मोठा पॅन्डल, बसण्याची व्यवस्था आणि प्रवचन चालू झालं. एक ओवी घेतली आणि महाराज म्हटले, ज्ञानोबारायांनी या ओवीमध्ये जे सांगितलंय ते तुम्हाला कळालं का? तुम्हाला तर कळालंय का? लोक म्हटली फक्त ओवीच ऐकली, त्याचा अर्थ काही कळाला नाही. ओवी ऐकली आम्हाला पुढचं काही कळालं नाही. महाराज म्हटले जर तुम्हाला माऊलींची ओवी कळत नाही तर पुढचं काय कळणार आहे? म्हणा पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. महाराज गेले. लोक म्हटले खुशाल फसवलंय आपल्याला. लोक म्हटले ठीक आहे, महाराजांना बोलवायचं आणि अद्दल घडवायची, फसवणं काय सोपं आहे का? महाराज कालचं प्रवचन एवढं आवडलं की बस तुमचं प्रवचन पुन्हा ऐकण्याची इच्छा आहे गावकऱ्यांना. म्हणे पण फीस म्हणे लगेच भरतो, देणगी खूप चांगली जमा होती आमच्याकडे. पुन्हा एक लाख रुपये जमा केले. महाराज प्रवचनासाठी आले. सुंदर मंडप, बैठक व्यवस्था खूप छान. माऊलींची ओवी घेतली, ओवी वाचली. महाराज बोलले, माऊलींनी या ओवीमध्ये जे सांगितलंय ते तुम्हाला कळालं का? गावकऱ्यांनी सांगून ठेवलं होतं की काल नाही म्हटलात आज हो म्हणायचं.
सगळी लोक म्हटले, हो महाराज, एकाच प्रवचनानं एवढा परिणाम झाला की तुम्ही ओवी वाचल्याबरोबर सगळ्यांना कळालं. महाराज म्हटले, खूप मोठं परिवर्तन झालं. जर ओवीचा विस्तार करण्या अगोदर तुम्हाला एवढं कळत असेल तर पुढं सांगण्याची काही गरज नाही. बोला पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. दुसऱ्या दिवशी महाराज गेले. लोक म्हटले, आपण किती फसतोय आपण, पण अद्दल घडवल्याशिवाय राहायचं नाही. तिसऱ्या दिवशी गेले, म्हणे बाबा कालच्या प्रवचनानं तर असा परिणाम झाला की तुम्ही आणखी एकदा आमच्या गावामध्ये यावं अशी इच्छा आहे. आणि महाराज म्हटले, काही हरकत नाही, जमा करा दक्षिणा, मी येतो. दक्षिणा जमा केली तिसऱ्या दिवशी महाराज. पण लोकांनी अशी तयारी केली होती, म्हणे महाराज आले न प्रवचनाची ओवी सांगितली, जर विचारलं कळालं का, तर अर्ध्यांनी हो म्हणायचं आणि अर्ध्यांनी नाही म्हणायचं. आल्यानंतर महाराजांनी प्रवचनासाठी ओवी घेतली. महाराज बोलले, या ओवीमध्ये जे सांगितलंय ते तुम्हाला कळालं का? पुरुष म्हटले, हो महाराज आम्हाला कळालं. महिला म्हटलं, महाराज आम्हाला काहीच कळालं नाही. महाराज म्हटले, ज्यांना कळालंय, जे काही कळालंय ते ज्यांना नाही कळालं त्यांना समजावून सांगा. पुंडलिक वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. ज्यांना समजलंय ना त्यांनी, ज्यांना समजलं नाही त्यांना समजावून सांगा तुम्हाला काय समजलंय ते. सांगण्याचं तात्पर्य असंच, असे नाही संत ज्यांचा सर्वभाव भगवान पांडुरंग परमात्माशी जोडलेला आहे, ज्यांना स्वतःचंही भान राहिलेलं नाही, अशा स्थितीमध्ये भगवान पांडुरंग परमात्माच्या भक्तीचा ध्यास ज्यांच्या जीवनामध्ये आहे, अशा संतांच्या बाबतीमध्ये झाली बोलायाची सीमा, ऐसा संतांचा महिमा. याच्यावर एक तुम्हाला कळल, पटल, पचल असं एक उदाहरण सांगते. फार सुंदर उदाहरण, फक्त लक्ष देऊन ऐका की सत्संग तुमच्या जीवनामध्ये जर घडला ना तर त्या सत्संगानं तुमच्या जीवनामध्ये खूप मोठं परिवर्तन होतं. पण कल्पना केली नाही अशा सुद्धा काही गोष्टी आपल्या जीवनामध्ये घडून जातात, चांगल्या गोष्टी. उदाहरण सांगते, फक्त कान देऊन ऐकायचंय. विठ्ठल विठ्ठल.
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.